Yes news मराठीच्या संध्याकाळच्या पहा या short 20 news. स्वच्छता आणि पाणी पुरवठ्याबाबत महापालिकेचे दोन चांगले निर्णय.
या बातमीपत्राचे प्रायोजक
गणेश रामचंद्र आपटे, मंगळवार पेठ आणि लकी चौक आणि आता नव्या अलंकारांसह नवे दालन, रामकुटी सात रस्ता, Solapur.
गणेश रामचंद्र आपटे.
Solapur महापालिकेनं शहर स्वच्छ करण्यासाठी पुन्हा एकदा अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांच्या नेतृत्वाखाली मोहीम हाती घेतली आहे. ज्या ठिकाणी कचरा कोंडाळे आहेत ते हटवून तिथे रांगोळ्या काढले जात आहेत. स्वच्छता कर्मचारी विविध शाळा शाळांमध्ये जाऊन रस्त्यावर कचरा टाकू नये याबाबत जनजागृती करतायत.
सफाई अपनाओ, सफाई अपनाओ.
स्वच्छतेचे कर्मचारी झाडू तसंच साफसफाई कर्मचारी आणि कचरा संकलन करणाऱ्या वाहनांना नियोजनबद्ध आराखडे करून दिल्यामुळे आता दररोज बऱ्याच ठिकाणी कचरा उचलला जातोय. ज्या ठिकाणी कचरा होतो तो उचलल्यानंतर नागरिकांनी ती जागा स्वच्छ राहावी यासाठी प्रयत्न करावेत. यापुढे रस्त्यावर कचरा टाकणाऱ्यांना दंडात्मक कारवाई करून गुन्हे दाखल केले जातील अशी माहिती अतिरिक्त आयुक्त रवी पवार यांनी दिली आहे. विस्कळीत झालेल्या Solapur शहरातील पाणीपुरवठा टप्प्याटप्प्यानं सुरळीत होऊ लागलाय. महापालिकेचे सार्वजनिक आरोग्य अभियंता व्यंकटेश चौबे यांनी 5 दिवसांचा पाणी पुरवठा 4 दिवसांवर, तर ज्या भागात 4 दिवसात पाणी पुरवठा होत आहे त्या भागातील पाणी पुरवठा 3 दिवसाआड आणला आहे. अजूनही काही भागात पाणी पुरवठा सुरळीत करण्याचं काम सुरू आहे. शहर स्वच्छ ठेवणं आणि पाणी पुरवठा सुरळीत करणं या दोन्ही बाबींवर महापालिका प्रशासकीय अधिकाऱ्यांनी लक्ष दिल्यामुळे मोठे बदल दिसू लागलेत. गेल्या 15 वर्षांपासून बंद असलेलं सोलापुरातील वाडिया हॉस्पिटल गुरुवारपासून पुन्हा सोलापूरकरांच्या सेवेत. बालाजी अमायन्स यांनी 6 कोटी तर NTPCनं 7.5 कोटी आणि शिक्षण प्रसारक मंडळ पुणे यांनी दिले 5 कोटी रुपये. Solapur शहरात आज दिवसभर अधूनमधून पडल्या रिमझिम पावसाच्या सरी. उजनी धरणातून 11,600 तर वीर धरणातून 9,696 असा भीमा नदीत आजपासून राहणार 21,600 क्युसेकचा प्रवाह. गोकुळ शुगर्सनं शेतकऱ्यांची ऊस बिलं न दिल्याप्रकरणी प्रादेशिक सहसंचालक साखर आयुक्त यांना शेतकऱ्यांनी दिलं निवेदन. Solapur महापालिका आयुक्तांनी आयोजित केलेल्या जनता दरबारात नागरिकांनी उपस्थित राहून दिल्या 25 तक्रारी.
किमया ग्रुप घेऊन येत आहे जुळे सोलापुरात आपल्या स्वप्नांना प्रत्यक्षात साकारणारा 168 2 BHK आणि 3 BHK luxurious फ्लॅट्सचा भव्य प्रकल्प.
सोबतच मेडिटेशन आणि yoga hall, EV charging point, fully equipped gymnasium, मुलांसाठी library, study centre, walking track with common garden, cricket turf, मनोरंजनासाठी अनेक सुविधा उपलब्ध.
किमया ग्रुपचे किमया स्वप्नसृष्टी हॉटेल सेलिब्रेशन समोर, जुळे Solapur. संपर्क 77800 43800.
आज का ज्ञान, सिर्फ अच्छे एक्टर और एक्ट्रेस से ही मूवी अच्छी और हिट नहीं बनती. ठीक उसी तरह केवल दूल्हा और दुल्हन की जोड़ी अच्छी होने से शादी यादगार नहीं होती. शादी यादगार बनाने के लिए अच्छी इवेंट मैनेजमेंट कंपनी चुनिए. पिछले 12 सालों से Solapur की best event management company Spice and Ice Events, जुळे Solapur.
शाश्वत सांगाती प्रकाशन मंडळ पुणे यांच्यातर्फे थोर नाथपंथी संत बाबा महाराज आर्वीकर यांच्या जन्मशताब्दीनिमित्त शनिवार दिनांक 12 जुलै रोजी दुपारी 3:45 ते 7 दरम्यान डॉक्टर निर्मलकुमार फडकुले सभागृहात होणार संत संघ भावयात्रा कार्यक्रम. Solapur झेडपीच्या माजी शिक्षणाधिकारी डॉक्टर वैशाली जामदार, माध्यमिक मंडळाच्या विभागीय सचिव यांना बोगस शिक्षक भरती प्रकरणी अटक. राज्यात सार्वजनिक बांधकाम विभागाच्या निर्णयानुसार 10 लाख किमतीपर्यंत विकासाच्या कामांचं वाटप मंजूर. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची विधानसभेत माहिती. भाजप आमदार सुरेश धस यांच्या मुलाच्या कारनं सोमवारी रात्री धडक दिल्यानं आष्टीमधील दुचाकीस्वार नितीन शेळके झाला ठार. भारताचे सरन्यायाधीश भूषण गवई यांचा विधिमंडळाच्या वतीनं करण्यात आला सत्कार. संविधानावर गवई यांनी आमदारांसमोर केलं मार्गदर्शन.
कायझन होंडामध्ये दमदार ऑफर. तुमच्या आवडीच्या ऍक्टिवा 110 आणि ऍक्टिवा 125 वर मिळवा जबरदस्त फायदे. 3 वर्षांचे सर्व्हिस पॅकेज आणि इतर फायदे रुपये 5,500 पर्यंत. त्वरा करा, ऑफर मर्यादित कालावधीसाठी. कायझन होंडा, हॉटेल कामत समोर, ओल्ड एम्प्लॉयमेंट चौक, Solapur. संपर्क 9579622100.
सरन्यायाधीश भूषण गवई यांनी Maharashtra गीताच्या ओव्या गाऊन भाषणाला केली सुरुवात. देशाच्या प्रतिष्ठेसाठी राजकीय सामाजिक मतभेद बाजूला ठेवून एकत्र येण्याचं केलं आवाहन. खासदार सुप्रिया सुळे यांनी केली देवेंद्र फडणवीस यांच्यावर टीका. म्हणाल्या, मीरा भाईंदर राहण्यासाठी फडणवीस हेच जबाबदार. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सरन्यायाधीश भूषण गवई यांचं केलं तोंड भरून कौतुक. भंडारा जिल्ह्यात मागील 24 तासांपासून पावसाची संततधार सुरू, तर या पावसामुळे गोसीखुर्द धरणाचे 33 दरवाजे करण्यात आले खुले. अदानी समूहानं नागपूरजवळील बुटीबोरी येथील विदर्भ इंडस्ट्रीज प्रायव्हेट लिमिटेड हा भव्य औष्णिक विद्युत प्रकल्प 4000 कोटी रुपयाला घेतला विकत.
खास लग्न बस्ता खरेदीसाठी Maharashtra तील सर्वात भव्य दालन, भव्य बस्ता कलेक्शन, शुभमंगल सावधान, VR Pawar sarees, 275 चाटी गल्ली, Solapur. संपर्क 0217 274 4796, 274 4798 आणि 274 4799.
केंद्र सरकारच्या खासगीकरण आणि कामगार कायद्याच्या विरोधात विविध संघटनांनी पुढाकार. विविध संघटनांनी पुकारला उद्या भारत बंद. सुमारे 25 कोटी कामगार संपात सहभागी होणार असल्याचा दावा. राज्य शासन देणार उत्कृष्ट 45 सहकारी संस्थांना पुरस्कार. 18 जुलैपर्यंत सहकारी संस्थांनी तालुक्याच्या सहाय्यक निबंधकाकडे प्रस्ताव सादर करण्याचं आवाहन. विद्यापीठं महाविद्यालयातील रिक्त पदांची भरती होणार. अभियांत्रिकी संस्थांमध्येही पदभरतीस मान्यता. मुख्यमंत्री फडणवीसांचा निर्णय. अमरनाथ यात्रेदरम्यान आतापर्यंत 23,857 भाविकांनी घेतलं दर्शन.
Yes news मराठीच्या सर्व बातम्या मोबाईलवर मिळवण्यासाठी आजच यूट्यूबवर येस न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन ऑन ठेवा.